नमस्कार मंडळी, जेवण झालं की या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आज आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि मला असं वाटतं की आज आपण थोडंसं तोंड गोड करून नवीन वर्षाची चांगली सुरुवात करायला पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत खूप कमी वेळामध्ये आणि खूपच कमी गोष्टींपासून बनणारा आपला गाजरचा हलवा. गाजरला मस्त एकदम धुवून घ्या, त्याच्यावरची साल काढा चांगली, त्यानंतर याला चांगलं बारीक करून घ्या. आणि मी माझा थोडासा वेळ वाचवण्यासाठी आणि मला एक खिसण्यासाठी थोडा त्रास पण होतोय, त्यासाठी मी थोडीशी एक ट्रिक केलेली आहे. ते म्हणजे मी गाजरला करणार आहे मिक्सरमध्ये बारीक. कसं पण बारीक करा, त्याची चव सेमच लागणार आहे, काही फरक नाही पडत की तुम्ही मिक्सरमध्ये काढताय या तुम्ही त्याला चांगलं खिसून बारीक करताय. त्यानंतर आता एक कढई घ्या, कढईमध्ये आपल्याला तूप नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं आहे. सरळ तुम्ही आपला बारीक केलेला गाजर टाका. त्यानंतर तुमच्या चवीनुसार की तुम्हाला किती गोड हवं त्याच्यानुसार तुम्ही साखर टाका. याला आता चांगलं मिक्स करा. त्यानंतर याला चांगलं झाकून ठेवा आणि असंच गॅसवर दहा ते पंधरा मिनटं ठेवा. बस झालं, काहीच करायचं नाही आहे. तर आता आपला गाजरचा हलवा शिजेपर्यंत आपण याच्याबद्दल थोडासा इतिहास जाणून घेऊ मंडळी. गाजरचा हलवा हा मुळात भारतीय उपखंडात तयार होणारा पारंपरिक गोड पदार्थ आहे आणि हा विशेष करून सोळाव्या ते अठराव्या शतकात उत्तर भागात मुघल कालखंडात इतका जास्त लोकप्रिय झाला होता आणि मुघल दरबारात तर गोड पदार्थांना खूपच जास्त महत्त्व दिलं जायचं आणि मग त्यामुळे गाजरच्या हलव्यासारखे अजून इतके सारे नवनवीन रेसिपीज आले की ह्या गाजरच्या हलव्याचा फाउंडर कोण आहे अजून कोणाला पण माहितीच नाही आहे, कारण की इतक्यांनी नवीन नवीन रेसिपी काढल्या हलव्यांच्या, तर ते नाव पण असं ते गायब झालं, एकदमच असं गायब आलं गायब. आणि गाजरचा हलवा हे नाव कसं पडलं, तर हलवा हा जो शब्द आहे तो अरबी भाषेमधला शब्द आहे. हलवा या शब्दाचा अर्थ गोड पदार्थ आहे, म्हणूनच गाजरचा हलवा हे असं नाव देण्यात आलं. तर हे आपला गाजरच्या हलव्याचा थोडासा इतिहास होता आणि तसंच आता आपला गाजरचा हलवा शिजलेला आहे. तर चला मग आपण त्याची आता तयारी करू. तुम्ही हे नक्कीच एकदा करून खा मंडळी. दूध न टाकता, तूप न टाकता आणि मावा न टाकता सुद्धा हा इतका छान लागतो. काही वेळेस आपल्याकडे असं पण होतं ना की आपल्याकडे काही सामान नाही बाबा, आता गाजरचा हलवा खायची इच्छा होतीये पण कसं करावं, तर तुम्ही हे करून खा आणि मला thank you म्हणाल तुम्ही जेव्हा खाल ना. आणि तुम्ही याच्यावर जेवढे काजू बदाम तुम्हाला टाकायचे तेवढे तुम्ही टाका आणि खा, तुम्हाला जसं खायचं तसं खा, तुम्ही एन्जॉय करा फक्त. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आपण लवकरच मंडळी. धन्यवाद.